सारंगखेडा ते शहादा रस्त्यावर चारचाकी व दुचाकीचा भीषण अपघात, दोन युवक ठार. सारंगखेडा ते शहादा रस्त्यावरील सप्तशृंगी पेट्रोल पंपाजवळ कापसाने भरलेले वाहन व मोटरसायकलीचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन युवकांचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी दोन्ही युवक सारंगखेडा येथे मासेमारी करण्यासाठी येत असताना समोरून येणाऱ्या वाहनाने जोरदार धडक दिल्याने दोन्ही युवक रस्त्याच्या बाजूला फेकले गेलेत. त्यांना गंभीर दुखापत झाल्याने जागीच मृत्यू झालाय. अपघात होताच स्थानिक नागरिक मदतीला धावून आलेत. यावेळी सारंगखेडा येथील सरपंच शेताकडे जात असताना त्यांनी रस्त्यावरील अपघात झाला आहे म्हणून त्यांनी तात्काळ सारंगखेडा पोलीस स्टेशन व सारंगखेडा प्राथमिक आरोग्य केंद्रात संपर्क केला. कापसाने भरलेली फोर व्हीलर गाडी देखील पलटी झाली आहे. वाहन चालकाला सारंगखेडा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुढील कारवाई पोलीस करीत आहेत. दोघांची ओळख पटली नसून पोलीस ओळख पटविण्याचं काम करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Shahada.